स्वागत करण्यात आलं आहे व निवेदन सुद्धा त्यांना देण्यात येत आहे.
दयनीय अवस्थेमध्ये शासनाचं धोरण सुद्धा जिल्हा परिषदेच्या शाळाबाबत अत्यंत निरस्त आहे आणि हे करण्याकरता जिल्हा परिषद शाळेमध्ये प्रत्येक गावाची शाळा हे गावातला विद्यार्थी गावातच शिकला पाहिजे. त्या शाळेमध्ये जेवढे विद्यार्थी असतील ते गावातच राहिले पाहिजे आणि त्या ठिकाणचे स्ट्रेंथप्रमाणे शिक्षण त्या ठिकाणी असलं पाहिजे. आणि दारे खिडक्या ह्या अत्यंत कोंडवाडे झालेल्या जिल्हा परिषद शाळा ते सुधारण्याच्या दृष्टिकोनातून शिक्षण समिती आम्ही स्थापन केलेली आहे. आणि या शिक्षण माध्यमातून चांदूर तालुक्यात हा आम्ही असा प्रयत्न करत आहोत की या चांदूर तालुक्यामध्ये जिल्हा परिषदची शाळा अत्यंत चांगली झालेली पाहिजे. कारण या तालुक्यामध्ये अत्यंत खाजगी शिक्षण संस्था प्रलोभन देऊन हे विद्यार्थी पळवतात, ही बाब अत्यंत घाणेरडी सवय आहे. म्हणून जिल्हा परिषदच्या शाळा अद्ययावत झाला पाहिजे. दादा, याकरता आम्ही तुम्हाला जिल्हा परिषद मार्फत शाळा ह्या अद्ययावत करण्याबाबत आम्ही तुम्हाला सूचना करतो.
अशी अवस्था आहे की शिक्षक, केमिस्ट्रीचा शिक्षक मॅथमॅटिक्स शिकवतो, बायोलॉजीचा शिक्षक काही मराठी शिकवायला लागतं. म्हणजे अशा परिस्थितीत आपली शाळा शिक्षकच नाही.
अनेक विषयांना शिक्षकच नाही. अनेक विषयांना शिक्षक नाही, लॅब अटेंडंट नाही आहे, चपराशी नाही आहे शाळांना.
चांदूर तालुक्यामधली एक
आपण सगळे मिळूनच
हे सगळं त्यांचे आपण हे
त्या सहकार्याने
हो.
100%.
हा, बस.
हा, याच्यावर याच्यावर थोडंसं लक्ष टाका.
जेवढे
आणि आम्ही तुमची खाजगी भेट घेतोय.
तुमच्यामुळे जास्त अपेक्षा बळावल्या आमच्या.
आपल्या माहितीसाठी शहरातले जे आहे त्या निधीची मागणी आधीच केली होती. ती येणाऱ्या काळात ते पूर्ण होणार आपली. जिल्हा परिषदसाठी वेगळ्या नियोजनच्या माध्यमातून आपण आपले प्रयत्न सुरू
नाही नाही दादा, दादा भाऊ, आपला हा प्रॉब्लेम फक्त जिल्हा परिषद शाळेचा नाही आहे, शाळेचा आहे. ते शाळा कोणतीही असो, ते खाजगी असो, जिल्हा परिषदेची असो, नगर परिषद.
तालुक्यात काही जास्त काही लोक शिल्लकच नाही राहू राहिले. सगळे शिक्षणाच्या बाबतीत बाहेर चालले. म्हणून उच्च शिक्षणासाठी सुद्धा काय करता येईल, इंजिनिअरिंग कॉलेज, मेडिकल कॉलेज असं एक तालुक्याच्या ठिकाणी, बऱ्याच तालुक्याच्या ठिकाणी आहे.
आणि दादा, आमच्या इथल्या जो राजकीय हस्तक्षेप होते तोही थोडासा थांबवून द्या.
आपल्या इथे उच्च शिक्षणासाठी काय प्रोजेक्ट आणता येईल ते संदर्भात आपण प्रयत्न करा. तो जरा मोठा विषय आहे.
एक राजकीय हस्तक्षेप जो होतो आपल्या इथल्या शाळेत, खास करून जिल्हा परिषद शाळेत, तो आता होणारच नाही, पण तरी एकदा अजून,
हा.
पण आता
कारण तो महत्वाचा विषय आहे, कारण तिथूनच सुरू झालेला आहे, तिथूनच सुरुवात आलं आहे.